होय होय, सगळं मीच करतो. जो तो नुसतो बबन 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 करीत हा म्हणा हाय समज कोणाकोणाचा मला नाही ऐकलं. हा सगळा घेतलाय आता तर माका दिसता ना वया. आता ह्यांचो निरोप दिलो काय? ए बाबा पटकन ये.
आशीर्वाद. काय रे, काय रे,
तुम्ही बघा कपडा लायता ना.
नाही तर तुझ्या धोरणात होतं, पण काय आहे, वेळ चांगली आहे तुझी. ए होतास कुठे? होय होतास कुठे?
ऐका तरी आहे माझा.
बोलशील तेव्हा ना.
झाला आता सगळा जवळ करू घेऊ.
कुणाचा?
तुमचा सांगणार नाही, तुम्ही ज्याच्यासाठी आता माका हे बोलायला काय सांगतो
मग म्हणजे तुला कळलं मी का बोलविलं ते? मन कवडा आहे, आधीच कळलं तुला मी का बोलविलं ते.
कोण ना? तुम्ही इतके चिडतात ना, ह्या माका आधीच समान म्हणाल तो वाय हड वाय बोले मला
हा हा, ए हसू नकोस. सर्व सिद्धता झाली.
काय तुमका सांग
जी जबाबदारी तुझ्यावर आहे ती जबाबदारी पूर्ण झाली का?
झाला आता संपला.
पुन्हा पुन्हा एवढ्या संपणारा नव्हे, कुणी सांगू द्या, एवढ्या संपणारा नव्हे. आम्ही ठरवू तेव्हा सर्व संपेल.
ओ संपली का?
काय ते?
काय का काय का तुम्ही आपला सगळा माझ्या रंगात आणि वाटायला लागतात.
अरे विश्वास तुझ्यावर का ठेवला? तुझ्या हाताला चव चांगली आहे. तू जे जे पदार्थ शिकवतोस ते रुचकर असतात. एवढंच कशाला, एखाद्याला समजा एखादी व्याधी जडली तर त्यावर देखील उपाय तुला सुचविता येतो. असा सर्व कामी असणारा तू म्हणून तुला घेऊन घेतीला. येणारे जाणारे भुकेलेले माणसं आहेत त्यांना मुबलक अन्न मिळावं म्हणून शिधा सामुग्री तुझ्याजवळ दिली आणि सर्व तयारी करायला सांगितली. आणि तू सांगतोय सर्व संपलं. अरे कोणी आलाच नाही तर संपणार कसं?
ओ गुरुदेव,
हा
मी काय सांगतो, काय सल्ला दिला तुम्ही करतात का वाईट मी म्हणणार ना.
काय ते मग
आतापर्यंत केला तो परत बरा झाला, आता ह्याच्या पुढचा सांगतो काय तुम्ही इल्ल्या गेल्या ए बाबा जेवून जा, ए बाबा जेवून जा.
म्हणजे पुढचं काय? पुढचं काय? अन्नाचं महत्व तुझ्यासारख्याला समजावून कित्येक वेळा सांगितलं. तुझं काम आहे ते कामाचं बोल.
काय अहो पण काय सांगता तुम्ही सांगता जबाबदारी माझ्या कधी पाटलाला घेऊन बघला
मी काय करतोय ते सांगू नको. हा हो, काय संबंध काय? तुला कशाला ठेवलाय?
म्हणा पाटलाला आपण येऊ, मी एकटो काय करतलो?
एकटा? तेव्हा सांगत होता सर्व मी एकटा करेन म्हणून, म्हणून तुझ्या सोबतीला देखील कुणाला आणला नाही.
हो सांग. तेव्हा तेव्हा तसा होता, आता ती परिस्थिती बदलत चालली.
नेमकं काय ते स्पष्ट शब्दात लवकर सांग.
लाकडा होती ती सर ऐका
हे हे आता सांगतोय, हे आता सांगतोय म्हणजे
का आता सांगते म्हणजे एकदा ढकललेली तुम्ही परत परत ऐकलाय का? परत परत ती टुपीची लागतो मग ती तशीच सरत.
अरे
हई तो आता आड्यांचो एकच धावलो तो आता घेऊन येलो.
बर, काष्टाचा प्रश्न काय तो बघूया. ती कुठून तरी मिळतील, हे अरण्य आहे. पुढे आणि काय समस्या काय?
ह्याचा का हात माझा गोडा पण हातान कुठून काहीतरी घालू व्हाया ना.
अरे शिधा सामुग्री होती ना पुष्कळ.
शिदा
काय काय
ती सरली आता शिनाय नाही आणि शिनोरी नाही, तांदूळ नाही ते नाही, गोष्ट सुद्धा शिल्लक राहावाय नाही.
हे सत्य आहे?
सत्य म्हणायला सांगतोय कधीतरी फाटल्याला घेऊन बघू वया.
अरे पण आधी सांगितलं असतं तर काहीतरी उपाय करता आला असता. मला सांग, हे आता अचानक मध्यान्हाच्या वेळी सांगतोय. समजा एखादा पांदस्ता आला आणि तो भुकेलेला असला तर मी त्याला उपाशी ठेवू हे मला जमणार नव्हे. माझ्या तत्वाला कलंक हा गौरव करी लावून घेणार नव्हे.
हो ता तुम्ही बरोबर म्हणता पण मी घालू का? माझ्याकडे नको.
शिधा सामुग्री शिल्लक नाही,
सगळा संपला.
अन्न शिजविण्यासाठी काष्ट नाही.
आ- काही एक नाही. त्याची पहिली सोय करा मग कोणाक तरी बोलया.
कोणता कोण रे दुर्धर प्रसंग आमच्या नशिबी आला. याच्या आधी या गोष्टीची कल्पनाही आम्हाला नव्हती. पण भगवंता जर का एखादा कुणीतरी याच्या एखादा पाच वाटे सरू जर का आला असेल त्या वाट सरूला मी काय द्यावं, त्याची भूक मी कशी भागवावी? भगवंता याआधी माझ्या या आश्रमात आलेला जीव कधी उपवासी गेला नाही. मग असं असताना नाही, मला हे मान्यच होणार नव्हे. मग यासाठी आता मला काहीतरी करावं लागेल.
काय करताला?
जबाबदारी आता माझी वाढू लागली. तुझ्यावर विश्वास ठेवला ही चूक झाली.
माझा काय ना
अरे याआधी सांगायचं होतं ते आता सांगतोय.
कधी आणताला थंयसून सवय खावली तर आता ना.
मी आलो नाही म्हणून तुझं काही आता काम शिल्लक नाही वाटत.
मग सवय नको गावात.
तू लोटांगण घेण्याशिवाय काहीच करणार नाहीस आता.
असला करत तर आतमध्ये तुमका कधी मी बोललो.
आता आता मी काय करतोय ते पहा. माझा विश्वास आहे माझ्या देवावर. ज्या जगत पालकाला मी अहोरात्र भजिलं पूजिलं तो माझा नारायण माझ्या हाकेसरशी येणार आणि त्या भगवंत प्राप्तीशिवाय मला आता तरुणोपाय दिसत नाही. तेव्हा मला त्या देवाचं ध्यान धरावं लागेल.
नारायण आता काय करतलो? करू तर त्याला करू ना, आता इला सर. हा आता यो तोंडार पडा आम्ही.
तुला नेमका कुठला वाटला?
तुम्ही आता नारायण नारायण जमताला.
माझ्या देवावर विश्वास दाखवतोय?
हा
मग या क्षणी तुला प्रचिती देतोय. माझ्या केवळ नामस्मरणासरशी तो देवीचा मूर्तिमंत स्वरूपाने अवतीर्ण होईल. तेव्हा हे नारायणा, हे जगतपालका, हा तुझा पामर भक्त नाही सीता
ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, ओम नमो नारायण.
हे बंद कर, हे काही आवाज करू नकोस. माझ्या नामस्मरणापर्यंत आणू नकोस. मला परमेश्वराजवळ देवा लवकर ये.
देवा माझे मन लागो चरण, देवा माझे मन लागो चरण, देवा माझे मन लागो चरण. संसार व्यसनी पडोने, संसार व्यसनी पडोने, देवा माझे मन लागो चरण, देवा माझे मन लागो चरण, देवा माझे मन लागो चरण. ओम नमो
इच्छित मनोकामना सकला
काय हे दिव्य तेज माझ्या आश्रमाचा फैसला
दीर्घायुष्य कल्याण.
नारायण, ओम नमो नारायण, हरि ओम नमो.
माझा देवा, देवा, धन्य झालं, धन्य झालं. हे गुरु, पाणी तरी होतं, स्नान केलं होतं?
सदैव कल्याण. हम यो यो हाय
तुला काय वाटलं? कुठल्या नारायणाला बोलवलं होतं?
माझा तो नारायण आता काय होईल?
तो नाही, तुला नाही.
भाव भक्तीच्या श्रद्धेनं आत्मीय तळमळतेनं या नारायणाला हाक देण्याचं कार्य केलं.
हा. नर म्हणजे पाणी, अयन म्हणजे वसतिस्थान. ज्यानं पाण्याच्या ठिकाणी क्षीरसागरावर वसतिस्थान ठेविलं म्हणून नारायण. अशा माझ्या नारायणा, तुला
पाणी नको, पाणी नको, पाणी नको.
देवा, तू सर्वजाण आहेस. मी पामरानं माझ्या मुखावाटे तुला काय सांगावं, पण देवाची चिंता मनात निर्माण झाली. या माझ्या तपोवनात येणारा जीव, पशु पक्षी असू द्या अथवा कुठलाही केवळ मानवी जीव असू द्या, माझ्या आश्रमातून उपवाशी गेला नाही. त्याला तृषा लागली त्याला पाणी मिळालं, त्याला भूक लागली त्याला अन्न मिळालं, वाट चुकला त्याला वाट दाविली. मग देवा, आजच ही समस्या आणि ही चिंता माझ्या जीवनात का निर्माण करून दिलीस? यावर मी मार्ग काय शोधावा देवा?
हे मम भक्ता, चिंतातुर झालास की आज आश्रमात काही शिल्लक नाही, आलेल्या पांतस्थळा विनमुख जावं लागेल.
हो,
ही महत चिंता मनाला ग्रासू लागली. तेव्हा मन तुझं भयानक भयकंप झालं आणि सहज या नारायणाचं नामस्मरण तुझ्या मुखातून घडलं आणि त्यात तुझ्या भक्तीला भुलून हा वैकुंठीचा नारायण तुझ्यापाशी आलाय.
निश्चितच देवा,
सांग, काय हवंय या देवाकडून? मी तुझ्यावर प्रसन्न आहे.
माझ्यासाठी मला काहीच नको, कारण देव माझा मी देवाचा. देवा, तू मला काहीतरी द्यावं म्हणून मी तुला बोलविलं नाही. फक्त एकच मनात प्रश्न उद्भवला, आतापर्यंत जो आश्रम धर्म आम्ही सांभाळला यांच्यासारख्यांच्या सहकार्यामुळे, त्यामुळे काय एक वेळ मी उपवास, तुझं काय झालं?
या ये
देवाजवळ बोलतोय, देवापाशी बोलतोय, तू मध्ये मध्ये बोलू नको.
माझ्यासाठी काय नको, माझ्या तुमच्याकडे असता तर लोक काय हातार आहे मा माका लोक माका लोक काय म्हणतात
तू जरा शांत बस, बोलू नकोस. जेवढं मा तेवढं
सांगा बोल.
देवा, अरे या विश्वात माझ्यासारखा जीव हा तुझ्या नामस्मरणावर जगतोय, पण देवा यांच्यासारख्यांचं काय?
माझा नाव ते रोज देव येतात त्यांचा सांगा.
तू जगलास तर त्यांना जगविशील.
होय, पण माझा त्यांच्या पण त्यांका त्यांका होया
चिंता करू नकोस. हे मम भक्ता, चिंता करू नकोस. हा जो नारायण तुझ्या भक्तीला भुलून इथं आलाय तो तुला काहीतरी देण्यासाठीच आलाय.
हा हा
ज्या चिंतेनं ग्रासलायस तू, ती चिंता तुझी सदैव दूर करण्यासाठी हा वैकुंठीचा नारायण आलाय.
हा मग देवा, माझी उत्सुकता वाढलेली आहे. नेत्र उत्सुकतेने आतुरले. देवा सांग, काय आहे, काय अशी दिव्य शक्ती या संकटावर मात?
आज हा तुझा वैकुंठीचा नारायण तुझ्यासाठी, तुझी चिंता दूर करण्यासाठी.
मारले शिरा हे रवले नारायणाच्या ईश्वर ए नारायण तुमका मला सांगू त्यांच्या या माका पुरता इतक्यात दिले आणि देवता देव
ए, ए, बाबा,
काय आता करतलो?
देवा,
हे बालका, थट्टा करू नकोस. हा मणी पाहतोयस ना आणि हसतोय, पण हा मणी सामान्य नव्हे. हा मणी म्हणजे चिंतामणी रत्न आहे. हे चिंतामणी रत्न मी आज तुझ्या भक्तीला फुलून मी तुला देतोय.
देवा, या रत्नाचा आणि मनात उद्भवलेल्या प्रश्नात सोडविण्याचा काय संबंध?
हा मणी इच्छित मनोकामना पूर्ण करतो.
काय?
जे जे तुम्हाला हवा असेल ते प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी हा मणी दिल्याशिवाय राहणार नाही. पंच पक्वानानं भरलेलं भोजनाचं ताट जर त्या मनात तुम्ही बोलला असाल तर सहज ते पंच पक्वानाचं ताट तुमच्या समोर येईल.
हा
नव्हे नव्हे धन दौलत याच्यातून तुम्हाला प्राप्त होईल. वस्त्र, अलंकार, जे जे इच्छित तुमचं असेल आणि तुम्ही या मनासमोर मागाल, नक्की तुम्हाला त्याचा लाभ होईल.
हा, हे मूर्तिमंत परब्रह्म सत्यच आहे.
हा
कारण तू म्हणाला त्याप्रमाणे इच्छित देणारा हा मणी, हे रत्न, हा चिंतामणी आहे. पण देवा, क्षमा असावी.
काय
देवानं दिलेलं कधी अमान्य करू नये. पण देवा, सांप्रत हे रत्न मी माझ्यापाशी ठेवू शकत नाही. आणि याला कारण आहे देवा, मला नको हे रत्न, कारण हे अरण्य आहे.
काय कारण?
या तपोवनात माझा आश्रम आहे. एक वेळ माझ्या जीवाचा प्रश्न सोड देवा, पण याच्यासारखे काही जीव माझ्या आश्रमात आश्रम धर्म सांभाळताना आहे. मग या रत्नाच्या अभिलाषेला एखाद्या आसुरी शक्तीने जर का आक्रमण केलं असेल तर देवा, जाणून बुजून याच्या अभिलाषेनं मी यांच्या सारख्यांचं जीवन संकटात नाही घालू शकत. तेव्हा देवा, क्षमा असावी.
हे मम
हा चिंतामणी सोडून दुसरा मार्ग सांग.
नको चिंता करू. अरे अशी किती जरी संकट तुझ्या माती उद्भवली, नवे नवे तर येणाऱ्या पांतस्थांच्या माती जरी उगवली असतील, तर या मण्याच्या योगे करून असे कित्येक योद्धे तुझ्या रक्षणासाठी निर्माण होतील.
हा काय?
ते प्रत्येक संकटांचा परिमार्जन करतील आणि सदैव आणि सदैव तुला सुखी ठेवतील.
आहा, देवा, धन्य झालो, धन्य झालो, धन्य झालो.
असा हा चिंतामणी रत्न मी तुला बहाल करतोय, तुला बहाल करतोय.
ओम नमो नारायण.
म्हणजे
पहा,
येतय मी.
ए, काय झालं?
याचा
काय झालं काय तुझं?
जेवण है तो दितलो, काय व्हाय नको तर है तो दितलो. माका ते मुंबई वगीत ते करायचं, त्याच्यापेक्षा तुम्ही आपला दाव सांगूच्या आधी आम्ही मी आप बांधित.
शाबास, विचार चांगले आहेत, कारण शरीराला काम करण्याची सवय झालेली आहे.
मग
तुला निष्काम राहून उपयोगाचं नाही, काळजी करू नकोस. अरे, इच्छित देणारा हा जरी मणी असला ना तरी देवाच्या साक्षीनं सांगतोय, तुला सोबतच घेऊन या मण्याद्वारे आतापर्यंत जसं कर्तव्य पूर्ण झालं त्याप्रमाणे तुझ्या सहकार्यानं यापुढे सर्व कार्य सिद्धीच देईल.
जा
तेव्हा देवा कृपा दृष्टी,
असोच पाठीशी रवले बापू.
कृपा दृष्टी.
सदैव माझा आशीर्वाद तुझ्या मागे. या चिंतामणी रत्नाचा गैरवापर करू नको.
नको, मानू नकोस, भक्तीचा वसा टाकू नकोस.
हरि ओम नमो नारायण, हरि ओम नमो.
धन्य झालो. काही वर्ष तुझी केलेली भक्ती सफल झाली.
काही संकट मागे आहे, त्या संकटावर मात करण्याकरता निघालोय याच.
ए बाबा, खय जातो, खय जातोय तो?
पण मला सांग, तू कोण? तू कोण?
मी हे इथं सेनापती. मी तर प्रमुख आहे सर. बाबा माझ्याशिवाय काही जाणार नाही.
मग माझं इच्छित मला साध्य करायचंय.
What to
नाव माझं प्रहेतृ आहे.
म्हणजे बरे प्रयत्न करते, म्हणजे प्रयत्न करीत करीत होईल,
होय, प्रयत्न करत करत याच मार्गानं मी निघालोय.
पण नेमक्या कारण काय
एकच त्रैलोक्यावर मात करायची आहे आणि या मृत्यूलोकाच्या ठिकाणी जे जे भक्त भक्ती करतायत त्यांची भक्ती बंद करायची,
किती रे बाबा?
कारण ते भक्ती करतायत त्याचा अनुपात देवतांना जाऊन मिळतोय, देवशक्ती प्रबळ होते, आम्हाला अपयश प्राप्त होत.
असा नाही ना, त्यांका लागू दुसऱ्याचा कधीतरी बरा बघू माया. हो, प्रत्येक आपला विचार करून जाणार ना.
पण आपला बरोबर आहे, पण आपलं सुद्धा हित त्याचबरोबर साधायला हवंय आणि आपला जर अनाहित कोण करत असेल तर त्याचा विचार करू नये.
पण कोण करता?
देवा,
मी आता बांधकाम तुमच्या गजालीक नाही. हा, मी बाका देत ना.
होय होय. मग या ठिकाणी तू काय करतो?
आम्ही हयसर देवांची भक्तीच करतो.
आणि तीच
देवाची
हो.
माझ्या जीवाची
मग सुरुवात आता तुझ्यापासून.
कसली
भक्ती बंद.
हं? देवाची भक्ती बंद करू का तुमच्या आजाची आणि बापाची
ते तुला करायला मी सांगत नाही, ते तू करूही नको आणि ते तुला शक्यही होणार नाही.
मग आमचा आमचा जागा माझी.
हो,
मग या जाग्याचा मालक मी.
आता ही जर जागा सांभाळायची असेल तर भक्ती बंद कर आणि सुखानं राहा.
जमायचंच ना.
आणि जमत नसेल ती सोडणार नाही.
हा. आ!
समजलं?
आता पर्यंत तुका मी सगळा समजल्याला सांगा.
आवाज वाढला.
हा, माझ्या मी कमी नाही. हा, माझ्या पराक्रम पातळी तू बाकी गदाली वाजायला नको.
तू कमी नाहीच आहे, तू जास्त आहे.
या तू वाजायला
मी जाणार आहे, पण देवा होईल देव.
तू वया तितक्या प्रयत्न कर, भक्ती बंद जावची
हो हो, कर्माची फळ सारखं बघून
नाही म्हणजे नाही.
असेल. आज चुकला असता तर काय झालं असतं ते माहिती विचार तूच कर.
बरोबर जाग्यावर बसायचं, लक्षात ठेव.
हो, अरे तुझी जागा तुला सांभाळता येत नाही, तू काय
हो बाबाना सबल तुका पुराण उरतलो.
मग जाऊया. हो.
आ बाजार हा खुला, बाजार हा खुला,
सोडूच ना.
मी तिथे घेतला तू करा तू सदा तुझा साधन. येथेच कर, येथेच भर, येथेच कर, येथेच भर, लपशील पहा एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर, एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर, येथेच कर, येथेच भर, येथेच कर, येथेच लपशील. आहा.
सोडूच ना. तू जा.